कुठून आलाय तू? कुठून आलाय सांग ना. कुठं कुठं नेऊ तुला? कुठून आलायस तू? हा डॉगी आमच्या सोसायटीत आला आहे चुकून. त्याच्या गळ्यात लाल बेल्ट आहे. कोणाचा आहे माहीत नाही. जर कोणाला माहिती असेल तर सांगा, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू. बघू बाळा, बघू काय करू मी. हं? हे मोतू खा. काय पाहतोय? कोण आहे? कोण आहे तिकडे? खा, तुला खायला दिले, खा पटकन. ए हिरो, पिल्लूचा पाय चालता येत नाही माझ्या बाबूला, नीट पायाने चालता येत नाही. ए शोना, थांब. चल ये, हे बघ. बशा बशा, खा. बसता येत नाही ना त्या पायाने खाली. ए बापरे, बस बस. जाऊ मी? ए बाबू, जाऊ मी? ए बाबू, जाऊ मी? ए बाबू, जाऊ का? जाऊ जाऊ जाऊ. किती गोड आहे पिल्लू. मागे सर, मागे सर. चले मोठ्या, ये पिल्लू इकडे. चले चले लवकर. यांच्याकडे नको, तो बाबा ओरडतोय इकडे. थांब, आधी कचऱ्याचा व्हिडिओ करू. हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. हे आमची लेकरं. हे चल ये. कारण कोणाच्याही दुकानासमोर टाकलं तर लोक ओरडतात, म्हणून आपलं वेगळीकडे. चल बाळा इकडे. सगळ्यांनी खायचं. चलो बाय. चला, चल चल चल. एक.
नशीब याची नसबंदी झाली आहे, नाहीतर लोक जगूनच देणार नाही त्यांना सोसायटीमध्ये. खूप मोठी सोसायटी आहे, पण लोक यांना खायला पण देत नाही.